नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागील 50 वर्षापासून विदर्भ मराठवाडयात घरफोड्या करणारा अट्टल चोरटा जेरबंद. जानेवारी 2024 मध्ये हिंगोली येथील प्रसिद्ध वकिलाचे घर फोडले होते. वयाच्या 15व्या वर्षापासूनच चोरी करत होता. सध्या वय 70च्या जवळपास असल्याची माहिती. सदर गुन्हेगारास आतापर्यंत 7 वेळेस घरफोडीमध्ये माननीय कोर्टाने शिक्षा सुनावली आहे. स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीची कार्यवाही. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्यात होणाऱ्या मालाविरुद्धचे गुन्हे उघड करण्याबाबत पोलीस निरीक्षक श्री विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांनी वेळोवेळी सूचना देऊन मार्गदर्शन करत असतात. त्या अनुषंगाने हिंगोली शहरात दिनांक 2/1/2024 मध्यरात्री अजयनगर हिंगोली येथे चोरी झाल्याच्या संदर्भाने पोलीस स्टेशन हिंगोली शहर येथे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तात्काळ छडा लावण्यासंदर्भाने स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवसाम घेवरे यांना सूचना देण्यात आल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा पथकामार्फत सदर गुन्ह्याचा समांतर तपास चालू होता. दिनांक 21/5/2024 रोजी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस पथक पोलीस स्टेशन हिंगोली शहर हद्दीत पेट्रोलिंग करत आरोपीची माहिती घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे हरिदास कुंडलिक भगत, वयवर्ष 60, राहणार भेंडगाव, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला याने दिनांक 2/1/2024 रोजी मध्यरात्री अजयनगर हिंगोली येथे चोरी केली आहे व तो पुन्हा चोरी करण्यासाठी रेल्वे स्टेशन परिसरात हिंगोली येथे आल्याचे खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस पथकाने सदरील आरोपीस ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन आरोपीची गुन्ह्यासंदर्भात विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबुली दिली व त्याच्याकडून गुन्ह्यात चोरलेले नगदी व गुन्ह्यात वापरलेले साहित्य, लोखंडी चाकू, लोखंडी रॉड, स्क्रूड्रायव्हर, बॅटरी, गुलेर असा मुद्देमाल तपासकामी जप्त करून गुन्हा उघड करण्यात आला आहे. सदर गुन्हेगार हा मागील 50 वर्षापासून पूर्ण विदर्भ व मराठवाड्यात अनेक ठिकाणी घरफोड्या केल्याचे चौकशीत निष्पन्न झाले असून जवळपास 25 घरफोड्यांचे रेकॉर्ड उपलब्ध झाले आहे. तसेच सदर आरोपीस माननीय न्यायालयाने आतापर्यंत 7 घरफोड्यांमध्ये दोषी ठरवून कारावासाची शिक्षा सुनावली आहे. आरोपी कारावास भोगून सुटल्यानंतर पुन्हा घरफोड्या करण्याची सवयीचा आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, माननीय अपर अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार नितीन गोरे, आकाश टापरे, आजम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, प्रशांत वाघमारे, स्थानिक गुन्हे शाखा पथक हिंगोली यांनी केले आहे. बातमी आवडल्यास आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन कादरी सोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.